Good morning guys, मी शुभम स्वागत करतोय अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघतोय पुण्यातच एक छानशा स्पॉटला, म्हणजे प्रतीक्षाचा पेपर आहे आज MPSCचा. तर मी तिथं सोडून एक छानसा स्पॉट बघायला जाणार आहे तिथं. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट स्पॉटवरच नेतो, असं सांगत नाही बसत. तर चला खाली मोठं ब्लॉगमध्ये भेटू. तर गाईज, प्रतीक्षाला सोडलं मी इथं सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग MPSCच्या पेपरचं सेंटर. चला आता मला आहे 12पर्यंत टाईम, मी कुठंतरी एक चक्कर मारून येतो. चला दाखवतो कुठं चक्कर मारतो ते. गाईज, आपण प्रतीक्षाला सोडून आलोय आता बोपदेव घाटात. तर मी आता, अरे बापरे, चला घाटाला सुरुवात करू. कॉर्नरिंग कॉर्नरिंग, ट्रॅफिक नसली पाहिजे भाऊ फक्त. ट्रॅफिक मुळे कॉर्नरिंग नाही जमत.
चला, आपल्याला आता इथूनच वापस व्हावं लागेल, पुढं काय नाही जाऊन. हॉटेल ग्रँड कुरुंदकर. तर लगेच इकडे घेतो गाडी नाही तोपर्यंत. G wagon R. चला कॉर्नर. ही गाडी सोलो पण एकदम एक लय मजा येते भाऊ या गाडीवर.
हा बघा व्ह्यू किती दिसतंय माहित नाही, कारण फुल एकदम तिथं पण घाटच आहे. असा घाट येते. आणि आपलं मॉन्स्टर. तर आता मी पूर्ण बोपदेव घाटाच्या त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत आलोय, म्हणजे मध्येच थांबलोय. इथं एक छानपैकी एक स्पॉट दिसला, इथंच थांबलोय. आहे आपल्याकडे एक तास म्हणून टाइमपास करत थांबलोय. तर एकदा कसं वाटली कॉर्नरिंग, एक दोनच कॉर्नर भेटले फक्त गर्दीमुळं. आणि मग बाकी असा चेस्ट माउंट केला होता ह्यावेळेस गोप्रो, हेल्मेट नाही आणलं म्हणून. हे बघा येणारे जाणारे लोक बघतात काय बसून येड्यासारखं ब्लॉक करतोय म्हणून. खालचा नजारा बघा, भारी वाटला आज. एक एकदम शॉर्ट राईड, म्हणजे एक 15 किलोमीटरची राईड फक्त. येतानापेक्षा जातानाची ट्रॅफिक कमी आहे, म्हणजे गाड्याच नाही जाताना डायरेक्ट. आणि आता फुल उतार आहे. तो हम अभी निकल रहे हैं. पेट्रोल पण फुल आहे आपला अजून.
तर गाईज, तिचा पेपर झालाय, आता दोन्हीला वापस चाललोय. आपलं फिरून पण झालं मस्तपैकी थोडस. आणि हा नवले ब्रिज, मौत का दुसरा नाव. तर मित्रांनो, बोपदेव घाट सक्सेसफुली कंप्लीट करून मी आलोय वापस घरी. <clears throat> मस्त रोड आहे एकदम. जर पुण्याच्या आसपास राहत असाल ना तर नक्की एक बोपदेव घाटाची ट्रिप करून या. आत्ता जस्ट नवीन रोड बनवलेला आहे, कॉर्नरिंग पण येते, फक्त जरा लवकर जायचं म्हणजे ट्रॅफिक नसते. मी 11 वाजता गेलो होतो म्हणून मला जरा ट्रॅफिक लागल्यामुळं कॉर्नरिंग नाही करता आली. तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच 5000 सबस्क्रायबर हिट करणार आहेत आणि 5000 नंतर एक स्पेशल राईड होणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून. तोपर्यंत भटकत राहा. बाय.